आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिवराज्याभिषेक सोहळा दुबईत उत्साहात संपन्न. ऐतिहासिक सोहळ्याने मराठी अस्मितेला जागृत केलं. सी एम एस छत्रपती मराठा साम्राज्य या जागतिक मराठी संघटनेतर्फे आयोजित शिवराज्याभिषेक सोहळा दुबई दोन हजार पंचवीस हा भव्य व ऐतिहासिक कार्यक्रम स्विस इंटरनॅशनल स्कूल अल जद्दाफ येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यंदा या सोहळ्याचे तिसरे वर्ष होतं. कार्यक्रमास भारताचे प्रधान कौन्सलावास दुबईचे चान्सरी प्रमुख श्री बिजेंद्र सिंह हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर शिवश्री सतीश राऊत, उपजिल्हाधिकारी, महाराष्ट्र सरकार, शिवश्री डॉक्टर प्रमोद बोराडे, सुप्रसिद्ध शिवव्याख्याते यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. तसेच शिवशाहीर दिलीप सावंत, शिवशाहू पोवाडा मंच कोल्हापूर यांनी अप्रतिम पोवाडा सादर करून उपस्थितांची मने जिंकली व कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यास मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई यांच्या ऐतिहासिक फोटो व माहितीचे एक्झिबिशन भरवलं होतं. त्याला सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. सी एम एस टीमकडून संगम माहुली सातारा येथील महाराणी ताराबाई यांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पुरातत्व विभाग व महाराष्ट्र शासन यांना निवेदन देण्यात येणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने व दीप प्रज्वलनाने झाली. जिजाऊ ब्रिगेड दुबई टीमने यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. जिजाऊ वंदना सादरीकरणात सुनीता देशमुख, प्रियांका भोसले, अदिती मैद, साधना आवटे, नीलम इगावे, शुभांगी पाटील यांनी सहभाग घेतला. विक्रम भोसले, मुकुंदराज पाटील व अभिजित इगावे यांनी दिलेली शिवशंभू गर्जना ऐकून उपस्थित सर्वजण भारावून गेले. शिवज्योती, ढोल ताशा, पोवाडे, व्याख्याने आणि सांस्कृतिक सादरीकरणाने सजलेला हा सोहळा दुबईतील मराठी बांधवांसाठी एक पर्वणी व अभिमानाचा क्षण ठरला. स्वामिनी ढोल ताशा पथक आणि श्रीमंत ढोल ताशा पथक यांनी दिलेल्या स्फूर्तिदायक सादरीकरणाने वातावरणात राष्ट्र अभिमानाची लाट उसळली. दहा वर्षाची खुशी बोराडे हिने सादर केलेला जोशपूर्ण पोवाडा, इभान मिस्त्री आणि मिलिंद मानके यांनी शिवरायांवर गाणी सादर केली आणि स्वामिनी ढोलताशा टीमने सादर केलेला ताराराणी साहेब यांच्यावर आधारित नाट्यप्रयोग प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतला.
विनायक पवार यांनी मुलांसाठी शिवकालीन अलंकार व आभूषण प्रतिकृती स्पर्धेचं आयोजन केलं. अभिजित देशमुख यांनी छत्रपती मराठा साम्राज्य सी एम एस संस्थेच्या कार्याची माहिती सर्वांना दिली. अभिजित इगावे यांनी सी एम एसने पुढाकार घेऊन चालू केलेल्या महाराष्ट्र सदन दुबई या संभाव्य प्रकल्पाबद्दल माहिती दिली. योगेश मैद यांनी दुबईमधील मुलांसाठी चालू केलेल्या काइंडनेस या प्रोजेक्टबद्दलची माहिती दिली व the kindness प्रोजेक्टच्या लोगोचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केलं. संदीप कड यांनी शिवराज्याभिषेक दिनाचं विशेष महत्त्व सर्वांना सांगितले. संदीप कड यांच्या मार्गदर्शनातील एक चित्रफीत सादर करण्यात आली, ज्याने उपस्थित प्रेक्षकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. सूत्रसंचलनाची जबाबदारी पंकज आवटे, संदीप कड आणि अश्विनी गावडे यांनी प्रभावीपणे पार पाडली. कार्यक्रम ऑनलाईन करण्याची जबाबदारी आशिष जीवने, प्रितेश पटाडे व टीम यांनी व्यवस्थित पार पाडली. शेवटी रघुनाथ सगळे पाटील यांनी आभार व्यक्त केले. या सोहळ्याला विनोद जाधव, राहुल घोरपडे, विजेंद्र सुर्वे, जाई कदम सुर्वे, सुनीता देशमुख, डॉक्टर दीप्ती येसाडे, जतीन परब, इस्माईल घिवाला, महेश येसाडे, आशिष जगताप, मिलिंद देशमुख, जय भोसले, साई पेडणेकर, सतीश काटे, नीरज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजन कार्यासाठी अभिजित देशमुख, विक्रम भोसले, संदीप कड, मुकुंदराज पाटील, अमोल डुबे पाटील, अभिजित इगावे, विशाल जगताप, योगेश मैद, पंकज आवटे, रघुनाथ सगळे, शिवाजी काका, अनवर खान, सचिन कदम, गणेश भवानी मंडळ, सत्यशोधक दुबई टीम यांनी विशेष व अथक परिश्रम घेतलं. शिवराज्याभिषेक सोहळा दोन हजार पंचवीस हा केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम नसून मराठी इतिहास, स्वाभिमान आणि एकात्मतेचा जागर करणारा अनुभव ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आणि परंपरेची गुढी जगभर उभारणाऱ्या या उपक्रमासाठी उपस्थितांनी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. दुबई येथे सलग तीन वर्ष आंतरराष्ट्रीय पातळीवर साजऱ्या होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास संयुक्त अरब अमिरातीमधील Dubai, Abu Dhabi, Sharjah, Ajman, Fujairah, Umm Al Quwain आणि रास अल खैमा येथून शिवप्रेमी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.